आमचा प्रसाद वॉटर कलर म्हणजे जलरंगात चित्र करेल याचा मी कधीही मनात विचार आणला नव्हता, कारण आधीच खडूऐवजी स्केच पेनने तो कशी चित्र करत होता हे आपण मागील भागात ऐकलेच आहे आणि पाहिले आहे. एका बाजूला हातातील शक्ती आधीपेक्षा कमी झाली होती, मणका वक्र झाला होता, स्वतःच्या हाताने तो जेवू शकत नव्हता, ग्लास उचलू शकत नव्हता. हे पाहता वॉटर कलरची चित्र अशक्यच. पण चिचकर सरांच्या रूपात स्वामी अवतरले, प्रसादच्या विकलांग बोटांमधले बळ वाढवले, अशक्य जलरंग शक्य झाले. हे अशक्यचे शक्य कसे झाले तेच तुम्ही आजच्या भागामध्ये ऐकणार आहात. मित्र हो, नमस्कार. स्वामी प्रसाद प्रेरणा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आणि आपण सर्वजण परमेश्वर कृपेने आनंदात आहात ही सदिच्छा. खरं तर माझ्या प्रसादच्या हाताची हालचाल फक्त कोपराच्या पुढेच टेबलच्या पृष्ठभागाच्या आधाराने होत असे. खांद्यातून कधीही त्याचा हात वर उचलला नाही आणि यामुळेच हात वर करून केलेला टाटा बाय बाय ह्या आईला कधीच पाहता आला नाही. पण त्याच्या अभिनंदनासाठी हात वर करून अनेकांनी वाजवलेल्या टाळ्या आम्ही सतत अनुभवत होतो. स्केचपेनची चित्र आणि संगीत साधनेमध्ये दहावीनंतर प्रसादचा वेळ छान जात होता. आधीच्या प्रसंगानंतर कधीही पुन्हा कंटाळा आला हा शब्द त्यांनी उच्चारला नाही. आपल्या मुलांचा वेळ सत्कारणी जाणं यासाठी पालकांचीच खरी कसोटी असते आणि आपला वेळ सत्कारणी लागणं ही सुद्धा परमेश्वराची कृपा असावी लागते. प्रसादची दहावीची परीक्षा संपली आणि एक दिवस प्रसाद म्हणाला, आई मला वॉटर कलरची चित्र करायची आहेत. प्रसादचे ते वाक्य ऐकले, पण यावेळी पटकन होयही आणि नाही मला म्हणता येईना. आणि पुन्हा ती डॉक्टर मणियार यांच्या वाक्यांची घंटा माझ्या हृदयामध्ये घणघणली. त्याबरोबर, सोनू, मी तुझ्यासाठी कोणी शिक्षक मिळतात का पाहते की जे तुला घरी येऊन मार्गदर्शन करतील. त्याचा चेहरा आनंदला. आमच्या शिक्षण विभागाच्या कला अकादमीमध्ये कलानिदेशक ह्या पदावर काम करणारे श्री दिगंबर चिचकर सर यांना मी दुसऱ्याच दिवशी भेटले. आपल्यापैकी काहींना हे सर माहीतही असतील. गोरेगाव, बोरिवली या भागांमध्ये त्यांची बरीचशी शिल्पं आहेत. प्रसादला बालश्री मिळाल्याची बातमी अनेक वर्तमानपत्रात झळकल्याने प्रसाद त्यांनाही माहीत होता आणि माझेही एक दोन वेळा त्यांच्याशी बोलणे झाले होते. तेव्हा त्यांचा शांत प्रेमळ स्वभाव मला जाणवला होता.
प्रसादची वॉटर कलर पेंटिंगची इच्छा मी त्यांना सांगितली आणि विनंती केली, सर तुम्ही एकदा घरी या, प्रत्यक्ष प्रसादला पहा आणि थोडं तरी मार्गदर्शन करा. सरांनी येण्याचे आश्वासन दिले आणि काही दिवस गेले. एके संध्याकाळी फोन करून सर म्हणाले, मी तुमच्या घरी येणार आहे. ते ऐकताच प्रसादलाही खूप आनंद झाला. गाण्याचे प्रदीप जोशी सर, चित्रकलेचे चिचकर सर आणि अखेरच्या काळातील जाधव सर यांचं प्रसादच्या जीवनामध्ये अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. परमेश्वर स्वामी माऊलीनेच जणू ह्या तिघांना प्रसादसाठी पाठवलं होतं. पण असे गुरु लाभण्यासाठी शिष्यालाही कठोर साधना करावी लागते, कधीकधी सत्वपरीक्षाही द्याव्या लागतात. हे तर प्रसादच्या जीवनातून तुम्ही आतापर्यंत ऐकलेलं आहे आणि यापुढेही ऐकणार आहात. पण त्यानंतर मात्र स्वामी माऊली परमेश्वर खूप सुंदर प्रचितीही देत असतात. तर आमच्या घरी चिचकर सर आल्यानंतरचा त्यांच्या ज्या भावना आहेत त्या त्यांनी प्रसादची जीवनकहाणी पंखाविना भरारी या पुस्तकात, ज्या पुस्तकाच्या 15 आवृत्त्या आतापर्यंत झालेल्या आहेत, तर यामध्ये तू माझ्या हृदयाशी आणि मी तुझ्या हृदयाशी या आपल्या मनोगतामध्ये खूप तीव्रतेने मांडल्या आहेत. हे पुस्तक आपणास कधी मिळालं तर नक्कीच वाचा. ग्रंथाली प्रकाशनने हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. तर त्यातीलच सरांच्या काही भावना मी तुम्हाला ऐकवते. सर म्हणतात, प्रसादच्या हाताला मी स्पर्श केला तेव्हा कधीही न अनुभवलेली झुळूक शहारली. कापसासारखा मऊ, कमळाच्या पाकळ्यांप्रमाणे कोमल पण उबदार स्पर्श मी कधीही विसरू शकत नाही. त्या स्पर्शात प्रेम, आदर, आत्मविश्वास अन आग्रहाची ताकद होती. आग्रह होता, सर मला तुम्ही चित्रकला शिकवायला याल ना? मला फक्त आविष्काराची जादूच त्या हातामध्ये फुंकायची होती. मी पुन्हा नक्की येईन, आपण खूप चित्रे काढू असे आश्वासन देऊन मी निघालो. पण घरी येईपर्यंत माझा मी नव्हतोच, कारण हे मार्गदर्शन एक वेगळेच आव्हान होते. चिचकर सर हे बालमानसशास्त्र आणि बालचित्रकला या विषयावर मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षकांना मार्गदर्शन करायचे. त्यांचे विचार आणि निरीक्षण पाहता असे गुरु लाभणं हे खरंच भाग्याचं आहे. त्यांनी माझ्या प्रसादला एकदा असं सांगितलं, प्रसाद, चित्रकला ह्यापेक्षा खरा शब्द आहे चितकला. चित म्हणजे आपलं मन. खरंच आपल्या मनातील भावभावनांचे आविष्कार दाखवणारी ही चित्ताची कला म्हणजे चित्रकला.
प्रसादच्या आविष्कारांना त्याच्या मृदू हातामुळे पेन्सिल ही अडचणच होती आणि हे त्यांना ज्यावेळी कळलं तेव्हा त्यांनी आधी प्रसादला 1-2 महिने पेन्सिलची जणू साधनाच दिली. मेडिकल भाषेमध्ये पेन्सिल थेरपी असं मी म्हणेन. तर पेपरवर जिथपर्यंत तुझा हात वर जाईल, बाजूला जाईल, तिथपर्यंत तू सतत रेषा काढत राहा. उभ्या रेषा, आडव्या रेषा, वर्तुळाकार रेषा सतत काढायच्या. प्रसाद इतक्या रेषा काढायचा, इतक्या रेषा काढायचा की पेपरचा मूळ पांढरा रंग दिसायचाच नाही, इतका तो झपाटलेला होता. न कंटाळता तासनतास आपल्या गुरूंची आज्ञा प्रमाण मानून तो हे काम करत राहायचा. कधी तो असं म्हणाला नाही की आई किती दिवस ह्या रेषा काढायच्या, रेषा काढून मी कंटाळलो. नाही. गुरुप्रती त्याची नितांत श्रद्धा होती आणि या कठोर साधनेमुळेच प्रसादच्या कमजोर हातांमुळे काही काळ का होईना पण स्वामी माऊलीने एक प्रकारे शक्ती वाढवली. जणू चिचकर सरांच्या रूपात स्वामी माऊलीच प्रसादला माझ्या मार्गदर्शन करायला आली होती. सुरुवातीला कापसाच्या बोळ्याने रंगांचा वापर करून सरांनी प्रसादच्या मुक्ताविष्काराला वाव दिला. नंतर ब्रशचा सराव करता करता सर प्रसादशी मोकळा संवाद साधायचे आणि त्याच्या भावना समजून नकळत एखादा विषय सांगून म्हणायचे की प्रसाद, मी येईपर्यंत तू अशा प्रकारची चित्र करून ठेव. आणि ते त्याला काही मार्गदर्शनही करत, कधीकधी फोनवरही मार्गदर्शन करत. आणि यातूनच प्रसादने आपले भावविश्व कसे साकारले हे आपण ह्या व्हिडिओतील चित्रांमधून आता पाहतच आहात. चिचकर सरांच्या मार्गदर्शनाखाली प्रसादने एक एक चित्र रंगातून साकारत आपलं भावविश्व प्रसाद उलगडत गेला. सर महिन्यातून 1-2 वेळा येऊनच प्रसादला मार्गदर्शन करून जात, पण त्यानंतर मात्र प्रसादच्या बाबांची खरी कसोटी असे. प्रसादला बसवताना त्यावेळी कधीकधी 15 ते 20 मिनटं जायची, कारण त्याला योग्य पोझिशन मिळाली की तो 2-2 3-3 तास बसायचा. पण ही पोझिशन देतानाच आम्हाला कधीकधी नाकीनऊ यायचे. त्यानंतर त्याला हवे ते रंग तयार करून त्याच्या हाताला मिळतील असे ठेवायचे. त्याच्यासाठी बनवलेलं विशिष्ट पॅड, कारण प्रसादचे हात पुढे जाऊ शकत नव्हते आणि कोपरातूनच हालचाल करायचे, त्यामुळे त्या पॅडच्या खाली एका चौकोनी उशीचा आधार, अशी सगळी व्यवस्था करावी लागे. त्यानंतर त्याच्या वाकलेल्या कण्याला उशीचा नीट आधार. आणि हे सर्व झालं, प्रसाद ओके म्हणाला की मगच ते थांबत. आणि त्यानंतर प्रसादची पुढची सूचना की पप्पा आता तुम्ही दरवाजा लावून घ्या.
खरं तर असा दरवाजा बंद करून प्रसादला आत ठेवणं हे धोक्याचं होतं, पण त्याच्यासाठी ते गरजेचं होतं. कारण त्याची चित्र पाहताना आज मला जाणवतंय की दरवाजा बंद झाला की कधीकधी काही चित्र त्यांनी कशी पुरी केली हाही प्रश्न. पण स्वामी माऊलींची कृपा आणि स्वामी माऊलींमुळेच त्याच्या हातात वाढलेली ताकद, पण त्याच्याबरोबर आपल्या पूर्ण शरीरातली शक्ती एकटवून ती तो आपल्या हातामध्ये आणीत असे आणि चित्र काढीत असे. आणि त्यासाठीच त्याला जी शांतता आणि एकाग्रता हवी होती त्यासाठी तो दरवाजा बंद करायला सांगे. पण शेवटी एकदा व्हायचं ते झालंच. चित्रामध्ये तो इतका मग्न व्हायचा की शेवटी खाली कोसळलाच. दरवाजा बंद होता, पण माझे कान मात्र तिकडेच असायचे. त्यामुळे परमेश्वर कृपेने लगेच काहीतरी आवाज झाला म्हणून आम्ही दरवाजा उघडला. तर त्यावेळी प्रसाद तोंडावर पूर्ण पडला होता, म्हणजे त्याला आवाजही करता येत नव्हता. आमचं जर लक्ष गेलं नसतं तर तो गुदमरलाच असता. आणि मग आता पुन्हा असं घडू नये म्हणून काय करायचं, आणि यासाठी सुद्धा स्वामी माऊली कृपेने एक उपाय सापडला, तो म्हणजे कॉर्डलेस बेल. आधीच प्रसादची जेव्हा 10वीची परीक्षा झाली त्या शाळेत ही बेल मी प्रथमच पाहिलेली होती आणि सुचलं की ही बेल प्रसादच्या व्हीलचेअरला लावायची. ज्या बाजूला त्याचा पडण्याचा चान्स होता त्याच बाजूला आम्ही ही बेल व्हीलचेअरला अशी लावली की त्यामुळे जर तो पडलाच तर आम्हाला बंद दरवाजा असला तरी बाहेर आवाज येईल. पण स्वामी कृपेने असं पुन्हा झालं नाही. अशा प्रकारे मित्र हो, एका बाजूला आम्ही पालकत्वाचे धडे शिकत होतो आणि प्रसादही एक एक चित्र रंगवत होता. ह्या चित्रांची नंतर प्रदर्शनं झाली आणि डॉक्टर APJ Abdul कलामजींचंही पत्र मिळालं. त्याचे अनुभव आपण पुढील भागामध्ये ऐकणारच आहात. तोपर्यंत नमस्कार. जी मंडळी नवीन आहेत त्यांनी कृपया हे चॅनल सबस्क्राईब करा, पूर्णपणे व्हिडिओ ऐका, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.